झिरो सात हा वाण प्रसारित केलेला आहे गेल्या वर्षी दोन हजार तेवीसला. ह्याच्यामध्ये सुद्धा मादी वाण जो आहे मग तो जास्त उत्पादन देणारा म्हणजे दोन हजार फुले दोनशे पासष्ट आणि नर वाण जो आहे ज्याच्यामध्ये साखर जास्त आहे फुले को एम दोनशे चोपन्न ह्या दोन वाणांचा संकर दोन हजार तेरा साली केलेला होता आणि आज जवळजवळ म्हणजे अकरा वर्षानंतर हा वाण आपण दोन हजार तेवीसला महाराष्ट्र राज्यासाठी शिफारस केलेला आहे. उत्पादन जर पाहिलं आपण उत्पादन सुद्धा चांगलं आहे सर. पुढे नेक्स्ट तिन्ही हंगामासाठी आपण शिफारस केलेला आहे. शहाऐंशी झिरो बत्तीस या वाहनाची जर आपण तुलना करायची ठरवली तर जवळजवळ साडे दहा टक्के उत्पादन हे शहाऐंशी पेक्षा जास्त आहे. साखर सुद्धा या वाहनामध्ये चांगली आहे, शहाऐंशी झिरो किंवा दोनशे पासष्ट पेक्षा सरळ वाढतो. आणि महत्वाचं जे वैशिष्ट्य आहे या वाहनाचं, आज जर आपण जवळजवळ पाहिलं आपल्याकडे आता तुम्ही सकाळी डेमॉन्स्ट्रेशनमध्ये किंवा प्रात्यक्षिक प्लॉटवरती जवळजवळ अठ्ठावीस वाहन पाहिले असतील तर हा असा एकमेव वाहन आहे की ज्याला तुरा खूप उशिरा म्हणजे गेल्या वर्षी तर आम्हाला सोळा सतरा महिन्यापर्यंत आलेला म्हणजे आढळलाच नाहीये. इव्हन आज राधानगरी जिथं आमचं कृषी संशोधन केंद्र आहे तिथे जवळजवळ पंधरा महिने झालेत तरी ह्या वाहनाला अजून तुरा आलेला नाहीये. ज्या भागामध्ये उसाला तुरा जास्त लवकर येतो किंवा पाऊस जास्त झाला तर जमिनीमध्ये नत्र लीच होऊन क्लोरोफिल मधला नायट्रोजन वापरला जातो आणि त्याच्यामुळे मग उसाला तुरा येतो. परंतु ह्या वाहनाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला तुरा अल्प प्रमाणामध्ये सतरा अठरा महिन्यानंतर आला तर येतो, अन्यथा हा वाण ज्या भागामध्ये थोडंसं हार्वेस्टिंग वगैरे लेट होऊ शकतं किंवा तुरा येतो अशा भागामध्ये हा वाण चांगला आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे हा जो वाण आहे आपला जो पेनिन्सुलर झोन आहे ज्याला आपण द्वीपकल्पीय भाग म्हणतो, तर हा सात राज्यामध्ये महाराष्ट्र, त्यानंतर गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश ह्या सात राज्यामध्ये देश पातळीवर एक नंबरला टॉपला आलेला आहे आणि त्यांनी तो रिलीज केलेला आहे.
मध्य भारत.
असं इतकं म्हणजे त्याला पण प्रचंड पोटेन्शियल आहे. फुटवे जर पाहिलं जवळजवळ आठ आठ नऊ नऊ फुटवे आहेत, प्रचंड फुटवे आहेत. पुढे नेक्स्ट पूर्ण हिरवा आणि टॅपरिंग लीव्ज आहेत, त्याच्यामुळं उलिया पेट किंवा मावा जरी आला तर ह्या वाहनावरती येत नाहीये, कारण का वरती त्याची टॅपरिंग आहे. डोळा जर बघितला तर गोलाकार डोळा आहे. कांड्यांचा जर आकार बघितला, कांडे जे आहेत थोडेसे नागमोडी कांडे आहेत, दशीचं प्रमाण नाही आहे अजिबात. आपण जो ऊस कट केलेला दाखवलेला आहे दस वगैरे हा याच्यामध्ये येत नाही, दशी पडत नाहीये जरी उशीर झाला तरी. पुढे नागमोडी कांडे आहेत त्याच्या, मध्यम जाड आहे, उंच ऊस आहे, लॉजिंग वगैरे होत नाही, सरळ वाढत असल्यामुळे तुरा येण्याचं प्रमाण खूप तुरळक आहे. हे रसवंतीसाठी सुद्धा चांगला वाण आहे. आणि ह्याच्या कांड्यावर आपण आता जर पाहिलं असेल तर मेणाचा थर आहे, वॅक्स आहे, त्याच्यामुळे हा ड्रॉट टॉलरंट किंवा एखादं दुसरं जरी पाणी उन्हाळ्यात कमी पडलं तरी उत्पन्नामध्ये मनाविषयीची घट येत नाहीये. सध्या प्रचंड ह्या वाणाला मागणी आहे. शेंडे किडी सुद्धा कमी प्रमाणामध्ये बळी पडतो. त्यानंतर लाल कूज आहे ज्याला आपण रेड रॉट म्हणतो किंवा चाबूक पाणी, हा वाण त्यासाठी सुद्धा प्रतिकारक आहे. पाण्या पूर्ण हार्वेस्टिंग पर्यंत म्हणजे हिरव्या राहतात आणि हा ह्याच्यामध्ये जर आपली जमीन जर खारवट असेल, चोपन्न असेल तर हा क्षार प्रतिकारक क्षम आहे. जे दोनशे पासष्टची जे वैशिष्ट्ये आहेत, शार्परमध्ये जो वाहन म्हणजे अडुसष्ट सत्तर टक्के जर्मिनेशन दोनशे पासष्टचं होतं, तर त्याचे हे कॅरेक्टर जे जेनेटिक कॅरेक्टर ह्या वाहनामध्ये आलेली आहे. कारण ते ह्याची आई जी आहे, मदर आपण ज्याला म्हणतो फिमेल पॅरेंट, तर ती दोनशे पासष्ट असल्यामुळे ह्याच्यामध्ये ते कॅरेक्टर्स आलेले आहेत. क्षार प्रतिकारक्षम.